जय शिवराय मित्रांनो, या मे महिन्यामध्ये प्रतापगडला फिरायला गेलो होतो, पण तिथल्या भेटलेल्या एका व्यक्तिमत्वाने एक असा इतिहास आमच्या डोळ्यांसमोर उभा केला की ते ऐकून तुमचं मनसुद्धा स्तब्ध राहील. चला तर ऐकूया तो इतिहास.
बेलदार, घुसाडी, जामदार, सोनार, सिंपी सगळ्या जाती आहेत, मग आपण मराठा आहोत. मग सगळ्या जाती एक केल्यावर जात तयार झाली मावळा. मावळा म्हणजे मिळवला आणि स्वराज्य म्हणजे सर्वांचं राज्य. मग बहिर्जी नाईक अफजल खानच्या फौजेत गेले. अफजल खानची माहिती घेताय. सगळ्यात पहिली माहिती, खान जेवतो किती, म्हणजे त्याला जेवायला घालायचं नाही. दुसरी माहिती आहे, खानाची मिठी किती आहे, त्या मिठीतून सहज निघता आलं पाहिजे. तर अफजल खानने अनेक राजपूतांना मिठीत आळून मारलंय. तिसरी माहिती आहे, खानाची हाईट केवढी, हाईट प्रमाणे शामियाना बनवायचा. तो कसा, खान उभा राहणार आहे तिकडे शामियाना खाली करायचा आणि जीवन शिवराय हात नुसता तिकडे उंच बनवायचा, असा शामियाना बनवायचा. असा का बनवायचा? आपल्याकडे घरी जुन्या तलवारी आहेत, आहेत ना, मग जुन्या तलवार मागे टोक असतं. आपण तलवार उपसताना म्यानातून कशी उपसतो, अशी उपसतो का नाही? असं म्हणणार आहे म्यान तुम्ही पकडा आणि तलवार मी पकडतो, खेचू आणि मग लढाईला जाऊ, जमेल का? खान तलवार काढायला गेला की त्याचा हात वरती अडकला पाहिजे. शिवराय उभा बघून तलवार चालू शकता. खानाचा अंगरखा आहे, त्या पद्धतीने वाघ नक्क बनवायची. वाघ नक्क बनवून हे सगळं नियोजन होतं. अफजल खानचा पिचवा आहे, त्या पद्धतीने जिरोडोप बनवायचा, त्या पद्धतीने चिलखत बनवायचं. तर आपला आलाय अफजल खान म्हणून वाघ नक्क घेऊन गेलोय असं काही नाही, सगळे नियोजन होतं. शिवरायांचा सगळा अभ्यास होता अफजल खानवरती केलेला, बहिर्जी नायकाने अभ्यास होता. मग अफजल खान निघाला विजापूर, थेट गेला तुळजापूरला. आता अफजल खानला सरळ रस्ता आहे, विजापूर, कोल्हापूर, कराड, सातारा आणि pratapgad, हे सरळ रस्ता आहे का नाही? मग अफजल खान विजापूर, तुळजापूर, पंढरपूर, शिखर शिंगणापूर, दहिवडी, खटाव, मान मार्गे वाईला आला. खान वाईला आला तेव्हा राजे कुठे होते? राजगडला. राजगड हा पुणे जिल्ह्यामध्ये येतो, रायगड हा रायगड जिल्ह्यामध्ये, दोन्ही किल्ले वेगवेगळे. मग राजगड जो अफजल खान काय घेणार? रायरेश्वर, रोहिडेश्वर, केंजळगड, तोरणा, पुरंदर, सुपखोर, भोरखोर, जावळीखोर, हिरडोसखोर, वाईखोर, राजगड. म्हणून राजांनी राजगड सोडला आणि प्रतापगडला आले. मग प्रतापगडच का? नुकताच बांधून झालेला pratapgad होता. सोळाशे छप्पन ते सोळाशे अठ्ठावन्न हिरोजी इंदुलकरांनी दोन वर्षात किल्ला बांधला होता, मग मोरोपंत पिंगळ्याने. मग शिवरायांनी सोळाशे छप्पन ते सोळाशे अठ्ठावन्नला दोन वर्षात किल्ला बांधला होता. त्या गडाच्या चारी बाजूनी नदी आहे. वाईमध्ये बघा कृष्णा नदी आहे, mahabaleshwar ला वेण नदी, जावळीत उतरला कोयना नदी. आता इकडून तुम्ही पोलादपूरला गेला की घोडवणी, पोलादपूर महाड सावित्री नदी, शिवतीर्थ रायगड काळ नदी, खेडकडे जगबुडी. म्हणजे खालून सिद्धी जर बोलावला अफजल खानने मदतीला, वरून अफजल खान आला तर एकामेकाला मदत होऊ शकत नाही. आपल्या जावळीत यायचं तर मग दोन वर्षे शिदोरी बरोबर घ्यायची. शिदोरी म्हणजे जेवण, तर मग तर जावळीत यायचं. म्हणून राजांनी अफजल खान भेटीसाठी pratapgad निवडला. अफजल खान कुणाचा ऐकतोय शोधा, त्याचं नाव आहे कृष्णाजी विठ्ठलपंत कुलकर्णी. कृष्णाजी भास्कर नव्हे, कृष्णाजी भास्कर म्हणजे वेड्यात वीर दौडले सात, आपल्याला दहावीला कविता होती प्रतापराव गुजरांची.
तलवार लढाईमध्ये एक टायमाला एकट्या मावळ्यात चारशे लोकांना मारते बघाल त्या तलवारीने.
मग कुलकर्णी सांगितलं आम्ही घाबरलोय, खाना सांगा वाईत आला तसे गडाच्या पायथ्याशी या.
अफजल खानाच्या लढाईमध्ये म्हणजे त्यातलाच एक पण होतं, शंभर माणूस मारलं तलवारवरती एक एक्का मारायचा आणि सोळाशे किल्ला तलवारीवर असे.
मग खान वाईतून कसा आला? वाई पाचगणी मधला घाट आहे, त्याचं नाव आहे ताईघाट किंवा पसरणीचा घाट. ते ताईघाट किंवा पसरणी घाटातून अफजल खान वरती आला.
आणि त्या तलवारचं त्यांचे नाव कान्होजी हंबीरराव मोहिते.
mahabaleshwar ला महाबळेश्वर दंडीच्या टेपावर खान गडाच्या पायथ्याशी आला.
म्हणजे शिवाजी महाराजांनी तलवार दिली भवानी मातेने दीड दीड किलोमीटर जंगल तोडून जंगलमध्ये तलवारी घेऊन गेले.
राजांनी ह्याच भवानीला दर्शन घेतलं, महादेव दर्शन घेतलं आणि राजे भेटीला गेले. जीवा महाले, संभाजी कावजी, तानाजी येसाजी घेऊन काही अंतरावर थांबले.
अफजलच्या तलवारीचं नाव काढलं भवानी तलवार.
खानाने शिवबांना पाहिलं, या राजे भेटता आम्हाला.
तलवार भवानीची होती, कारण अठराशे अठरा मध्ये इंग्रजांच्या राज्यानं त्यांनी राजांची जागा तोडली, दरबारची जागा तोडली, आपल्या सगळ्या जुन्या वस्तू होत्या, आपला इतिहास दाखवलं, तो विश्व म्हणजे लंडनमध्ये तलवार पण तिकडे आहे.
शिवरायांनी आपली तलवार काढली, गोपीनाथ पंताकडे दिली. खानाने कृष्णाजी कुलकर्णी दिली आणि खानापासून तलवार बाजूला काढली. खानाने पाहिलं शिवरायांना, डाव्या बगलेत दाबलं, वरून कठाराचा वार केला.
आता इकडे तुम्ही जे बसलाय हे साडेतीनशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे, आपल्या महाराजांच्या आणि मंदिराच्या वरती कळस आहे, सव्वा मनाचा कळस, सव्वा मन त्यांच्या हातावर तलवार दोन त्यावेळेस इंग्रजांच्या राज्याभिषेक झाला.
पहिला वार, दुसरा वार, तिसरा वार, अंगरखा फाटला, चिलखता वार चालू लागला, कर कर आवाज होताच राजांनी बीच वाघ खुपसला आणि वाघ नक्याने अफजल खानचा पोटला फाडला. अफजल खान ओरडू लागला, दगा दगा दगा. म्हणून आनंद गाईड म्हणतो, फिक्र ना कर नादा, ये तो शिवा का अखाड़ा है, उसने एक ही दम में अपन को उखाड़ा है.
औरंगजेब आल्याचा फोटो रायगडावरती सव्वा मनाचा कळस महाराजांनी इंग्रजांना अर्पण केला. मंदिराच्या वरती कळस अजून खाली आता पर्यंत आठ कळस.
अफजल खान पळून चालला होता. संभाजी कावजी कोंडाळकरांनी पाहिलं, बारा भुईचे पाय तोडून कावजी कोंडाळकरांनी अफजल खानला मारलं.
आणि हे पुढे बघा जाळी लावलेत ना सभामंडप, हे सर्व आता नवीन केलेले आहे.
सय्यद बंडा शिवराय दानपट्टा फिरवणार, जीवा महालेनी उंच उडी मारली, सय्यद बंडाला उभा चिरला आणि मराठीतली म्हणे होते जीवा म्हणून वाचले शिवा.
आणि इथं समोर दगडखान्याची जागा म्हणजे पाठी चोपड बांधायचं, महाराजांना सांगतो चोपडा जर जिंकला तर त्या लढाईला जायचं असेल हर हर महादेव गर्जना देऊन सगळे सैनिक एक जण घेता आरती पूजेच्या वेळेस.
अफजल खान कृष्णाजी कुलकर्णी वार केला, कपाळात तलवार घासली गेली, कुलकर्णी मारला गेला.
समोर बघा त्या जुन्या तोफा आहेत, तिथून दगडी मोठी तोफ दिसते ना, शंभर किलो वजनाची तोफ, त्याला उकडीची तोफ म्हणतात.
हा इतिहास घडला गडाच्या पायथ्याशी. म्हणून pratapgad चा प्रताप मिरवी राजगडचा दरवाजा. ह्याच अफजल खानने शिवरायांचे थोरले भाऊ संभाजी म्हणून होते, त्यांना कणिक लढाईत कपटाने मारलंय.
एकटा मावळा खांद्यावरती घेऊन फिरायचा, पाच किलोमीटर त्यांना प्रदक्षिणा घालायची, ही मोठी तोफ घेऊन त्याला उकडीची तोफ म्हणतात.
संभाजी तीन झाले, सगळ्यात थोरले संभाजी शिवरायांचे चुलते, यांना लखोजी जाधवानी मारलंय.
आणि मोठी बघा लांबोटीला लाकडी वरती असं टोक आलंय, ही खडी दगडी काढायची पहाड, आठ आठ तास वीस वीस पावलांनी काम करायचं, दगडी काढायच्या, दगडी फोडायच्या.
दुसरे संभाजी शिवरायांचे भाऊ अफजल खानने मारलंय आणि तिसरे संभाजी स्वराज रक्षक धर्मवीर संभाजी राजे औरंगजेबने छळ करून मारले.
त्या पाऱ्याचं जे वजन किती आहे, पन्नास ते साठ किलोचं.
आता आपण भवानी मंदिरात पोहोचलो, जी घोषणा देतो जय भवानी.
आता हे हत्यारं दिसत आहेत तुम्हाला, जुनी एकटा मावळा हंड्याचा. आताच्या जमान्यामध्ये
जय शिवाजी.
आजपासून घोषणा बदलायची, जय भवानी जय शिवाजी म्हणायचं नाही, जय भवानी जय शिवराय.
चार पाच माणसं लागतात. आताचा माणूस उचलल पण काम काही करू शकणार नाही, उचलायला गेला तर हाताला मोडील आणि बांधून पॅक करून ठेवेल, कारण कुणीही ताकद दाखवलं ना उचलायसाठी.
कारण आपण आपल्या आईबाबांना कधी अरे तुरे म्हणत नाही, आपण आपल्या गुरुजनांना कधी अरे तुरे म्हणत नाही. अखंड हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवरायांना शिवाजी म्हणून का ओळखायचं?
आता बघा ना, आतमध्ये ही त्या ठिकाणी ठेवली, सभा मंडपाचं घ्यायचं, संकेतस्थळ दाखवलं, अर्धा इथं अर्धा केला बघण्यामध्ये.
म्हणून जय शिवराय म्हणू आपण, जय भवानी जय शिवराय. मग भवानीला आपण जाणार आहोत दर्शनाला, तुम्ही दर्शन घेतलेलं आहे.
आणि दोनशे बारा रुपये जायचे, महाराज जे राहायचे त्या बाहेर पुढे वर जायचे, बाहेर जाऊन परत वर जायचे.
दर्शन घेतल्यानंतर तुम्ही देवीची मूर्ती पाहता, ती मूर्ती आहे शाळीग्राम दगडाची, नेपाळच्या गंडकी नावाच्या नदीतून दगड आणलेला आहे.
आता शिवलिंग तलवार म्हणजे बघत लक्षात ठेवा.
बंबाजी पानसरांनी मूर्ती राजगडला घडवली आणि सोळाशे एकसष्टला स्थापना केली. देवीच्या समोर जर शिवली तलवार आहे, हंबीरराव मोहित्यांची तुम्ही पाहिली का? सहाशे लोक मारली. शिवलिंग शिवरायांच्या पूजेमध्ये असायचं. अरे दिवस दिवस मावळे काम करताना अशा पहारीने काम करायचे. अशी पहार अफजल खान वाकवायचा, ही ही गाठ मारायचा.
त्याला गाठ मारायचा.
ही उकळीची तोप आहे, ही कलाल बांगडी तोप आहे, कलाल बांगडी मुरुड जंजिऱ्यावर ही बांगडी तोप. मंदिराच्या वरचा कळस बघा, सव्वा मन सोन्याचा कळस. मन म्हणजे किती किलो? आपण सगळे शेतकऱ्यांची मुलं मुली आहोत. चाळीस किलो. आदुली पायली चिपट मापट शेर मन एकावन्न किलो सुवर्ण कलश आहे. शिवरायांचा राज्याभिषेक शिवतीर्थ रायगडला झाला. देवी चरणी शिवरायांनी सव्वा मन सोन्याचं छत्र दिलं. ते छत्र आजही मंदिरावर आहे. ते पहा, ते मस्जिदीसारखा आकार दिसतोय का? शत्रू मंदिर पाडायचा, पाडलेस तर पाड, तुझं पाड. त्याचं मुंडकं कापलं होतं संभाजी कावजी कोंडाळकरांनी, ते समोरच्या बुरुजावर आणून ठेवलं होतं. तिथून मुंडकं उचल, तीन दिवस ठेवलं नाही तर तिथून मुंडकं उचललं आणि पुणे जिल्ह्यातल्या राजगड किल्ल्यावर नेलं, तिकडे नेऊन दफन केलं. म्हणून अफजल खान हिंदुस्थानात एकच माणूस असा आहे, दोन थडगे, धडाचं गडाच्या पायथ्याशी शिराचं राजगडला. म्हणून प्रतापगडचा प्रताप मिरवी राजगडचा दरवाजा. हे बघा, ते अफजल खानचं थडग म्हणजे वध झालेलं ठिकाण कुठे? इकडे वरती या, वरती इकडून बघा, ते पांढरं दिसतंय का खाली मैदानमध्ये?
भाग्यश्री कुठे आहे?
तिथे अफजल खानला आपण एसीतनं बाहेर काढलाय आणि डायरेक्ट नॉन एसी मध्ये आणून ठेवलेलं आहे. ते काय समोर बघा, ते मैदान दिसतंय ना तिथे, बघा ते खाली मैदान दिसतंय का नाही? तिथे खाली चौथारा दिसतोय बघा, चौथारा तो तिथे, तिथे थडग आहे.
ते पांढऱ्या चौथरा आहे बघा तो खडग. ते अफजल सुरुवात ती.
त्याच्या खाली आपण त्या वर गाडी आली, गाडी आहे इथं खाली आली बुरुजाच्या, आणि ते राहिले की आता आपण बाले किल्ला स्वारी करतोय. शिवरायांच्या मावळ्यांवर पहिल्यांदा निघालेलं पुस्तक आहे कष्टकरी मावळे. आजपर्यंत कधी निघाले का? शिवरायांचे मावळे कसे होते कष्टकरी. आणि हे पहा शिवरायांचे गड किल्ले. तुम्हाला गडांवर जायचं असेल तर हे गड किल्ल्यांचं चांगलं पुस्तक आहे. आणि जलदुर्ग बघायचं असेल हे जलदुर्ग आहे. हे कितीच आहे ते त्यांना विचारा कितीचं बघा.
भेटूया तर मग पुन्हा एका पुढच्या व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओमध्ये ते काका आपल्याला पूर्ण pratapgad दाखवणार आहेत. जय हिंद, जय शिवराय.